दिलं आणि त्या भागातल्या लोकांनी 6,000 ते 6,500 मतांनी ते पॅनल निवडून दिलं. काम अवघड होतं. कारखाना माळेगाव आणि सोमेश्वरच्या तुलनेमध्ये बराच भावाच्या बाबतीमध्ये मागं होता, परंतु त्या किती 69 गावचं कार्यक्षेत्र, किती 53 गावच्या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही तिघांनी फिरून एक लोकांना विश्वास दिला. काही गोष्टी घडल्या त्या आम्ही मान्य केल्या, त्याच्यात दुरुस्त करायचं ठरवलं. आणि जरी पृथ्वीराज बापूंचे माझे मागं काही वर्ष वेगवेगळी विचारधारा असली तरी कारखान्याच्या हिताकरता, सभासदांच्या भल्याकरता, सहकार करता छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना पूर्वीचं वैभव प्राप्त करून देण्याच्या करता आम्ही मागचं असेल ते सगळं सोडून दिलं आणि फक्त तो सभासद डोळ्यासमोर ठेवला. छत्रपती कारखाना ज्या स्वर्गीय साहेबराव अण्णा, माणिकराव दादा, मग त्याच्यामध्ये गोविंदराव पवार असतील, त्याच्यामध्ये गावडे असतील, त्याच्यामध्ये उंडे असतील, त्याच्यामध्ये निंबाळकर असतील, त्याच्यामध्ये यादव असतील, त्याच्यामध्ये आमचे लासुर्ण्याचे पाटील असतील, अनेक मान्यवर होते, कुणाचं नाव चुकून राहून जाईल, परंतु या सगळ्यांनी लावलेलं ते रोपटं माझ्या आधी लावलेलं आहे, ते रोपटं पुढं टिकलं पाहिजे आणि अशा पद्धतीचा निर्णय घेतला. बापूंना म्हणलं, बापू काळजी करू नका, तुम्ही 5 वर्ष चेअरमन, तुमच्या नेतृत्वाखाली कारखाना चालेल आणि राहिलेल्या गटामध्ये 5 वर्षाला 5 व्हाईस चेअरमन करणार, ते मी, बापू आणि दत्तामामा भरणे ठरवणार. आणि त्या पद्धतीनं यंदा बारामती गटातल्या मला वाटतं कैलास गावडेंना आम्ही व्हाईस चेअरमन केलेलं आहे. ते सांगायचं तात्पर्य, मी राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करीन, मी त्याच्यामध्ये हायगाई करणार नाही, पण प्रपंचाच्या ठिकाणी लोकांच्या आर्थिक नाडी असेल तिथं माझे असणारे काही वाद मतभेद बाजूला ठेवीन, कारण शेवटी लोकांचं भलं कशात आहे, लोकांचं आर्थिक शिस्त कशात आहे, पैसे कशात मिळणार. आणि हे करत असताना बापूंना सांगितलं, बापू तुम्ही काम चांगलं करा, तुमच्या नेतृत्वाखाली काम करत असताना बोर्डाला माझ्या इथं बोलवलं, सगळ्यांना एकत्र बसवलं, मी, दत्तामामा आणि बापू आणि सगळे आम्ही बोर्ड, त्यांना सांगितलं 11 वाजता मीटिंग होती, जायचं, बापूंचा उमेदवारी अर्ज भरायचा, व्हाईस बापूंच्या बरोबर दिलेलं आहे, ते सांगतील तर व्हाईस चेअरमनचा फॉर्म भरा, व्हाईस चेअरमन 1 वर्ष झालं की राजीनामा द्यायचा आणि पुढच्याला व्हाईस चेअरमन करायचं. त्यामध्ये आम्ही ठरवलं कारखान्यामध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आणि संचालक बोर्ड गाडी वापरणार नाही.
त्यामध्ये ठरवलं कारखान्यात चहा फक्त मिळणार, गेस्ट हाऊस बंद. त्यामध्ये कारखाना सुरू असेल तर उसाचा रस मिळणार, ह्याच्यापेक्षा काही नाही. कुठलेही बिल मी त्यांच्या समोर सांगतो, व्हाईस चेअरमन तिथं बसलाय, या बघ इथं बसलाय आणि इथं चेअरमन आहे. बिल एक देखील कारखान्यावर गेस्ट हाऊसचं, बाबूराव गेस्ट हाऊसचं नाही, कारखान्याचं नाही, ह्याचं थांबा जरा, हॉटेलचं, रेस्टॉरंटचं, हॉटेलचं एकही बिल टाकायचं नाही. हे सगळं करत असताना एकोप्याने राहायचं, कुठेही गडबड करायची नाही. कुणी गडबड केली तर बापूंनी आणि मी आणि मामांनी ह्या 20च्या 20 लोकांचे राजीनामे घेतलेले, लगेच राजीनामा मंजूर, गडबड झाली की. तसं आत्ता पण अजित पवार सहित सगळ्यांचे 21चे 21 राजीनामे घेतलेत. कोणी गडबड केली, कारखान्याच्या हिताला बाधा आणली, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या 19,750 सभासदांचा कमीपणा कुणी केला, हे नीलकंठ श्री नीलकंठेश्वर पॅनल, त्यामध्ये मी सांगितलं होतं 13 तारखेला चेअरमन जाहीर करणार आहे. मला सगळ्यांनी सांगितलं, हो दादा नका करू, फार गडबड होईल, ते असं होईल तसं होईल. मी करणारच आहे आज, काय कुणाला करायचं ते करा. त्यामध्ये मी एक मिनिट, एक, अरे थांबा, अरे थांबा रे बाबा, एक आपला दम 22 तारखेपर्यंत टिकला पाहिजे, इथं कुठेच करतो. तर त्यामध्ये बापूंनी मला नंतर सांगितलं, सगळ्या बोर्डानी, आम्ही एवढ्यावरच नाही थांबलो, आम्ही भत्ता देखील घेणार नाही. बापू त्या दिवशी ठरलं, भत्ता देखील घेणार नाही. एवढं काटकसरीनं कारभार, जसा स्वर्गीय साहेबराव अण्णा माणिकराव दादा त्यांच्या बोर्डानी डबे घेतले, तिथं नेले, चटणी भाकरी खाल्ली आणि तो कारखाना उभा केला. आज हे चेअरमन स्वतःचा डबा सकाळी घेऊन येतात, तिथं बसतात. जाऊन बघा की तिथं बदल होत चाललेला आहे. मागच्याही लोकांनी प्रयत्न केला पण अडचणी आहेत. आज राज्यातली 200 कारखाने, 100 खाजगी आणि 100 सहकारी अडचणीतनं चाललेत. त्यामध्ये बापूंना शब्द दिला होता, कुठली अडचण आली तर सांगायचं. बापू एक दिवस आले, म्हणले दादा फारच मोठी अडचण आली. म्हणलं काय झालं? म्हणले तोडणी वाहतुकीला पैसे द्यायचे, वेगवेगळ्या अडचणी आहेत आणि 37 कोटी रुपये पहिले पैसे दिल्याशिवाय बँक जरी अजित पवार यांच्या ताब्यात असली, PDCC, Digambar Durgade आणि सुनील चांदेरे चेअरमन व्हाईस चेअरमन, किंवा रणजित दत्तोबा आणि संभाजी आणि तिकडे दत्ता मोहन आप्पासाहेब संचालक असले तरी काही होत नाही. मी चेअरमनला विचारलं, चेअरमन म्हणले की दादा पहिले पैसे भरले पाहिजे.
त्या MDला विचारलं, MDला मीच सांगितलं, CEOला, मी जरी तिचा डायरेक्टर नसलो तर एक देखील खास बाब करायची नाही, विशेष बाब करायची नाही असं सांगितलंय. MD म्हणले, दादा तुम्हीच सांगितलंय, मी तुमच्यापाशी बाहेर गेलो नाही. यांनी सांगितलं 37 कोटीमधले फक्त 12 कोटी मी उभे करू शकतो. मग म्हणलं 25 कोटी पाहिजे. मी 5 मिनिटं विचार केला. नीट ऐका, माळेगावचं भलं करायचं असेल तर अजित पवारच करू शकतो. मी त्यामध्ये एकाला फोन केला आणि त्याला सांगितलं की मला कारखान्याला 25 कोटी रुपये पाहिजेत. तो म्हणला ठीक आहे देतो. त्यांनी नंतर 2 दिवसांनी बापूंना सांगितलं ते फॉर्म पाठवतो, ॲग्रीमेंट करायचं, स्टॅम्पवर लिहून घ्यावं लागेल आणि अमकं करावं लागेल. बापू म्हणले दादा ही असं म्हणतोय. परत दुसरा फोन लावला, म्हणलं अजित पवारची 25 कोटी रुपयाची आई हे नाही, पत नाही आहे. अजित पवार सांगतो ना तुला, संध्याकाळी 10,000 10,000 आणि 5,000चा 5 कोटीचा हे आलं RTGS, विचार आलं की नाही. संध्याकाळी काही लिहून दिलं नव्हतं. मित्रांनो, कारखानदारी अडचणीत आहे. हे सांगतात ना, अरे आपल्या वाडवडिलांनी उभी केलेली कारखानदारी कुणाच्या हातात द्यायची? अरे चांगल्यांच्या हातात द्यायची, ज्याच्यात धमक आहे, लात मारेल तिथं पाणी काढण्याची, त्याच्या हातात द्यायची आहे. तुम्ही काय सांगताय? 45 आणि 50 वर्ष तुम्हाला डायरेक्टर करून दोघा दोघांनी उठवावं लागतंय, बसवावं लागतंय, तरी तुम्हाला डायरेक्टरच व्हायचंय. अरे कधी थांबणार तुम्ही? आज बापूंनी तर सांगितलं, बापू थोडे आजारी आहेत, आत्ता माझ्या घरी आलेले होते, त्यांचा डबा होता, मला उशीर झाला जरा पुण्याहून यायला. बापू माझ्या डायनिंग टेबलवर त्यांचा डबा खात बसले होते. खातले जेवत होते ना बापू, वेळेत जेवायला पाहिजे. बापू म्हणले दादा मला एकदा कारखान्याचा चेअरमन व्हायचं होतं, मी चेअरमन झालोय, माझी आता तब्येत साथ देत नाही, तुम्ही मला यावेळेस घेऊ नका, मी मनापासून श्री नीलकंठेश्वर पॅनलचा प्रचार करीन. विचारा म्हणले का नाही? अरे मनाचा मोठेपणा, दिलदारपणा असावा लागतो, पुढच्या पिढीवर पण विश्वास ठेवावा लागतो. सारखं तुम्हीच 5 वर्षापूर्वी निवडून दिलं, तुम्ही कारखान्यात आला नाही. बाळासाहेब तावरे चेअरमन असताना किंवा आमचे केशवराव चेअरमन असताना तुम्ही यायला पाहिजे होतं. केशवरावचं काही चुकत असेल तर सांगायला पाहिजे होतं, बाळासाहेबांना सांगायला पाहिजे होतं. तुम्ही कारखान्याची ड्रायव्हर वापरता, ते कसं जमतं?
आणि इथं मात्र तुम्हाला बाळासाहेबांना आणि केशवरावांना सांगायला अडचणीच आहे. हे अजिबात माळेगावच्या 19,500, खरं तर तुम्ही 21,000, मागाशी मला केशवरावांनी गाडी सांगितलं, साधारण 22,000 सभासद आहेत, थोडे कमी काहींचे ते 3 वर्ष का 2 वर्ष व्हावी लागतात, ती झाली नाही म्हणून त्यांना मताचा अधिकार नाही, पण 22,000 सभासद आहे. तुम्ही मला 8 वेळेला निवडून दिलंय आणि एकदा खासदार केलंय. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे. पहाटे 5 वाजता उठून 5:45ला कुठला मायचा लाल वेगवेगळी कामं बघत असतो. काय माझं काम आहे? जनतेची कामं बघत असतो, जनतेचे प्रश्न सोडवत असतो. का पहाटे जातो की बारामतीकरांना किंवा इतर साईटवर, आता उद्या त्या माझ्या लिमटेकला कॅनॉल फुटलाय, ते ईडी गुडाले वगैरे सगळ्यांना म्हणलं तिथं या, तिथं मला बघायचंय कसं काम चाललंय, कारण कॅनॉल आता पालखीला सोडायचं आहे. अरे असे उंटावरून शेळ्या राखून काम होत नाहीत, जीव ओतून काम करावं लागतं. आणि ह्यांनी काय सांगायचं, 5 वर्षात होत्याचं नव्हतं केलं, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला फॉर्म भरावा लागला. तुमच्या का पोटात दुखतंय? मी फॉर्म भरला ना. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा संविधान दिलंय, त्याला अनुसरून फॉर्म भरला. हिंमत होती तर ऑब्जेक्शन घ्यायचं होतं. माझी काय चूक आहे? मी प्रतिनिधी आहे ना ब वर्गाचा. ह्यांच्याकडे तर मी ब वर्गात 5 मतं मला होती, 5 संस्थेचं प्रतिनिधित्व मी होतो आणि त्यामध्ये आत्ता पॅनल दिलंय. माझी आपल्याला विनंती आहे, हे काय सांगताय, खासदारकी आमदारकीला बोलावून न्यायचं तेव्हा वयाची अडचण नव्हती. वयाची अडचण तुम्ही वडीलधारी म्हणून आम्ही आपलं तुम्हाला आशीर्वाद मागितले, त्याच्यात वयाची अडचण सूर्यकांतराव काय? आशीर्वाद मागायला डॉक्टर चूक आहे का? तुम्ही सांगायचं होतं माझ्या वयामुळं मला जमत नाही, घरी या, मी घरी आलो असतो. उभा राहिल्यावर आम्ही कुणाच्याही दारात जाऊ ना, शेवटी आम्ही उमेदवार आहोत, आम्ही विरोधकांनाही नमस्कार करणार आणि जवळच्यांनाही नमस्कार करणार, कारण त्यांचं मत आम्हाला पाहिजे. दिलं दुधात साखर, नाही दिलं चांगलं. त्यामध्ये आपल्या अन्नाच्या ताटात पाणी ओतलं तर चालेल का? अरे कोण पाणी ओततंय? त्या अन्नाच्या ताटात जास्त अन्न टाकण्याची धमक हे अजित पवाराच्यात आहे. तुम्ही काय सांगता? त्याच्यामध्ये वाड वडिलांची सोनं नाणं मोडलं.